मानवी जीवन व्याधीमुक्त आणि आनंददायी जगायचं असेल तर आहारामध्ये रानभाज्यांचं सेवन करणं गरजेचं आहे. या भाज्यांमध्ये कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत वापरलं जात नाही. त्या पूर्णतः नैसर्गिक सेंद्रिय खतावर वाढतात आणि मुख्यतः पावसाळ्यात उगवतात. विविध रोगांना पायबंद घालायचा असेल तर रानभाजी महोत्सव वारंवार आयोजित करणं गरजेचं असल्याचं मत आरती तायशेटे यांनी व्यक्त केलं. राधानगरी इथल्या जेनेसिस कॉलेजमध्ये आयोजित रानभाजी महोत्सवात त्या बोलत होत्या. राधानगरीमधील जेनेसिस कॉलेजमध्ये अभिजित तायशेटे फाउंडेशनच्या वतीनं रानभाजी महोत्सवाचं आयोजन केलं होतं. या महोत्सवात महिला बचत गटांनी तीनशेहून अधिक रानभाज्यांची मांडणी केली होती. रानभाज्या शरीराला आवश्यक जीवनसत्व आणि खनिज द्रव्यांचा उत्तम स्रोत असल्यानं त्यांचा नियमित आहारात समावेश होणं गरजेचं असल्याचं मत आरती तायशेटे यांनी व्यक्त केलं.
त्या रानभाज्याचे महत्त्व आणि त्या आरोग्यासाठी काय आहे, त्याच्या आता मुलांसाठी राहू दे, बाकीच्या म्हातार माणसासाठी राहू दे, आत्ता वाढता आजार ह्याच्यासाठी रानभाज्यांचा आणि त्या बाबतीत म्हणजे की नाही बिनखताच्या भाज्या कशा उगवल्या जातात आणि त्या आपल्याला शरीरासाठी काय शुद्धीकरण आहे त्याच्या बाबतीत खाऊन त्या शरीराची शुद्धीकरण होते, त्यामुळं आपला आजार थांबतोय आणि त्यामुळे ह्या सर्वांनीच वापरायला पाहिजेत.
महिलांना संघटित करून त्यांना रोजगाराचं साधन उपलब्ध करून देणं आणि घराघरात रानभाज्यांचा वापर वाढवणं हा या महोत्सवाचा प्रमुख उद्देश असल्याचंही गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी सांगितलं. ग्रामीण भागातील प्रत्येकाच्या शेतात मोठ्या प्रमाणात रानभाज्या उगवतात, मात्र अनेकांना त्यांचं महत्त्वच माहिती नाही. मात्र या महोत्सवामुळे अनेक भाज्यांचे औषधी गुणधर्म माहीत झाल्याचं उपस्थित महिलांनी सांगितलं. या प्रदर्शनात मोहर, रान टोमॅटो, पात्राची भाजी, दिंडा, मांजरी, गोडा कसंबा, टाकळा, चवळी, आंबाडा, नालाची, कुरडूची, शेवगा, अळू अशा विविध प्रकारच्या रानभाज्यांचा समावेश होता. महोत्सवाला अक्काताई तायशेटे, अवंतिका तायशेटे, अस्मिता पाटील, सरपंच शिवाजी चौगले, राजाराम निउंगरे, सुरेश बचाटे, मारुती टिपुगडे, भाग्यश्री उत्तम पाटील, चंद्रकांत चौगले, मायादेवी सांगावकर यांच्यासह महिला आणि नागरिक उपस्थित होते.